ज्याच्या मानेवर आपण सुरी ठेवली कारण नसताना, आपली संस्कृती काय, नडल्यावर ठोकायचं, आधी नाही. अहो अन्नधान्याचे भाव वाढतील, गव्हाचा भाव वाढल, तांदळाचा वाढल, बाजरीचा वाढल, डाळींचा वाढल. म्हणजे हिंदू बांधवांनो, तुम्ही जर शाकाहारी केला ना, तुम्ही जर शाकाहार केला ना, तर आपला हिंदू समाज श्रीमंत होईल. आणि तुम्ही जर मांसाहार केला ना, तर बहुतांशी बऱ्याच टक्के गायी कापणारे श्रीमंत होतील. लक्षात ठेवा, हे मुद्दे समजून घेतले पाहिजे. काय हेतू होता आमचा साधू संतांचा? जगू द्या कुण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. अहो शेवटी ना कर्म रिटर्न हो. ज्याच्या मानेवर आपण सुरी ठेवली कारण नसताना, आपली संस्कृती काय, नडल्यावर ठोकायचं, आधी नाही. भले तरी देऊ कासेची लंगोटी, म्हणजे भलं इतकं असलं पाहिजे की समोरचा माणूस सरळ मार्गी असेल तर त्याला लंगोटी देऊन टाकायची, मागल ते द्यायचं, अतिथी देवोच म्हणायचं. पण खांद्यावर घेतल्यावर कानात मुतायला लागला तर ठोकायचा, तोपर्यंत नाही, तोपर्यंत नाही. मऊ मेनाहुनी, म्हणजे पहिले तुम्ही मऊच पाहिजे. आम्ही विष्णुदास मऊ पाहिजे, पण समोरचा आडमुठपणा करत असेल तर कठीण वज्रास भेदू ऐसे, तर कठीण वज्रास भेदू. ही आपली संस्कृती आहे. हे कोंबड्या, बकर, बैल, गाई, म्हशी हे काय आडव्यात गेले हो तुमच्या? काय तुमचं घोडं मारलं मला सांगा बरं. दादा असे तडफडतात ना, आम्ही सोशल मीडियावर पाहतो. अहो भाजून लटकवलेले असतात पण जीव शिल्लक राहतो. अशी तडफड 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 करत राहतात आणि हसत हसत लोक खातात. काय होईल माहितीये? कर्म रिटर्न आहे. तुम्ही सुद्धा पुढच्या जन्मात त्यांच्या योनीला जाणार आहे. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती.
मेले ऐसे किती.
अहो तुम्ही जे पेर, आज मला गावातली बरीच लोक म्हणतात तो आमच्या गावातला माणूस लय नालायक हो, तो साला लय मजा करतो, काही त्याला कमीच पडत नाही, आणि आम्ही एवढा परमार्थ करतो तरी आमच्या वाट्याला दुःख आहे, संकट आहे. मी त्यांना सांगत असतो, बाबा सहजासहजी कोणाला भेटत नाही. आपला हिंदू धर्म पुनर्जन्म मानणार आहे. आपलं काही या जन्मात आलो खावा प्या मजा करा असं नाहीये. तो जो गावातला आपला यंदा पुण्य करत नाही, सप्ताला वर्गणी देत नाही, सप्ताहात सहभागी होत नाही, धर्मकार्याला त्याची काय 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 मदत नाही, पण लय टुमटुमीत आहे, मस्त चाललंय आमचं.
समजून घ्यायचं मायबापांनो, मागच्या जन्मात पेरलेलं आहे, मागच्या जन्मात केलेलं पुण्य आहे, त्याचं आउटपुट त्याला भेटतंय, पण आता गुंतवणूक करत नाहीये. म्हणजे तया पुण्याची पावटी सरे, ते पुण्य हळू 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 एकदा संपलं का लक्षात ठेवा, तुमच्या गावातला तो श्रीमंत नालायक पुढच्या जन्मात श्रीकृष्ण मंदिराच्या बाहेर देवाच्या नावानं रुपया द्या म्हणायला हजरच असणार आहे. हा कर्माचा सिद्धांत आहे. आणि म्हणून आपण या मुक्या जनावरांना जे फाडून खातो ना, त्याचा कायम विरोध केला साधू संतांनी. आणि त्यामध्ये फायदा जर कोणाचा होता तो हिंदू समाजाचाच होता. शाकाहार वाढू द्या, शेतकरी श्रीमंत होईल, शाकाहार वाढू द्या. अहो तुकाराम महाराजांनी सांगावं, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहुभाषण. अहो जे उपयुक्त आहे ते खा, जे तुमच्या उपयोगाचं नाही ते कशाला खाताय? मुळात काय आहे, देवानं दोन प्रकारचे प्राणी बनवले, शाकाहारी आणि मांसाहारी. शाकाहारी जे प्राणी आहे ना ते ओठांनी पाणी पितात आणि मांसाहारी प्राणी जिभेने पाणी वडित्या. मांसाहारी प्राण्यांना सुळे दात दिलेले आणि शाकाहारी प्राण्यांना सुळे दात नाही. आपण पहा, 100 दिवस एखादा वाघ उपवाशी ठेवा आणि त्याच्या पुढं चिकन टाका, मरल पण खाणार नाही, नाही खाणार. आणि 100 दिवस गाय उपवाशी ठेवा आणि तिच्या पुढं मेथीच्या जुड्या टाका, मरल पण खाणार नाही. का? गाय म्हणते मला देवानं शाकाहारी बनवलंय आणि वाघ म्हणतो देवाने मला मांसाहारी बनवलंय. काय माणूस हायब्रिड झाला, चिकन वर चालवतो आणि मेथी वर चालवतो, 2 in 1 चालायला लागला ना माणूस. जगात दोनच प्राणी बऱ्यापैकी 2 in 1 चालताय. एक कुत्रा, तो मूलतः मांसाहारी, पण माणसानं त्याच्यावर प्रयोग करून करून त्याला शाकाहारी मांसाहारी मिक्स केला. भाकरी खात आणि मांजरं खात, आणि माणूस पण प्रयोगाप्रयोगात अविनाश भाऊ बिघडला स्वतःवर, की इतर प्राणी खाता मग मी खाऊन पाहिलं तर काय होणार आहे. आणि प्रयोगाप्रयोगात ते मांसाहारी झालं, ते नेचर नाही. आज गोकुळाष्टमीचा चांगला दिवस आहे, काही लोक इतके भारी आहो, माळकऱ्याला काय करतात, माळकऱ्यापेक्षा भारी वागणं, बोलणं, बसणं, उठणं सगळं भारी. पण आपण म्हटलं ना माळका घालीत नाही, खावं लागत.
बाकी तो तुम्हाला सांगतो एवढा भारी माणूस आहे ना. मग गावात लोक आम्हाला कधी कधी म्हणतात ना माळकऱ्यांपेक्षा हे बरे. मी त्यांना सांगत असतो, बाबा माळकरी कधीच वाईट नसतात, माळकरी चांगलेच असतात, माळकरी बिघडलेले नसतात. बिघडलेल्यांनी माळा घातल्या काही काहींनी दोष लपवण्यासाठी, पोटासाठी संत झाले कलित बहुत. दोष झाकण्यासाठी रावण सुद्धा साधूचा वेश घेतो. पण अशी काही माणसं आहेत गावात, समाजात की ते वारकरीच आहेत, देवाला मानणारे, आई वडिलांना मानणारे, समाजाभिमुख आहेत, सेवा करणारी आहे. अडचण एवढीच आहे, श्रावण संपला का तुटून पडायचंय. छोट्या छोट्या गोष्टी आहे. एक निश्चयाचे बळ, तुका म्हणे त्याची फळ. आपल्या हिंदू बांधवांना धर्म टिकवायचा असेल ना, आज कीर्तन संपल्यावर आमच्या श्रीराम महाराज जिंजूरकेंचं दर्शन घ्यावं, म्हणावं टाका बरं बाबा माळ घालून विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 वैष्णवाचा हृदय कळवळा, वैष्णवाचा हृदय कळवळा, वैष्णवाचा हृदय कळवळा. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा.
तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. अहो निष्पाप जनावर खाणं हा सुसंस्कृतपणा आहे, हा सुशिक्षितपणा आहे. अहो त्याच्यासारखं अज्ञान दुसरं कुठलं नाही, त्याच्यापेक्षा दुसरं अडाणी पण नाही. आम्ही बेंबीच्या देठापासून सांगतो. परवा असंच एका कीर्तनात सांगितलं ताईसाहेब, नंतर एक जण भेटायला आलं, तुम्ही काय सांगता मटणं खाऊ नका, आमचे पूर्वज खायचे म्हणून आम्ही खातो. परवा कोणीतरी म्हटलं मीडिया समोर आमची परंपरा आहे. अरे असल्या परंपरा असतात. त्याला म्हटलं मान्य आहे बाबा, तुमचे पूर्वज मांस खायचे म्हणून तुम्ही खाता, पण तुमचे पूर्वज भोंगळे राहायचे.
ओ अश्मयुगातला आपला पूर्वज भोंगळा होता का नव्हता तुम्हीच सांगा, मी नाही बोलत, होता ना. पण जसा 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 पुढं पुढं जाऊ लागला त्याला कळालं अंग झाकलं पाहिजे. झाडाखाली झोपणारा सिमेंटच्या घरात आला, पायपीट करणारा फोर व्हीलर गाडीत बसला. म्हणजे काळानुरूप जसं जसं त्याला समजलं तसं तसं त्याच्या जगण्या वागण्यात बदल केला ना त्याने. मग खुशाल म्हणतो आमचा पूर्वज खायचा म्हणून आम्ही खातो, पूर्वजावर पाप ढकलितो काय? अहो जसा जसा माणूस प्रगल्भ झाला ना त्याच्या लक्षात आलं की देवानं जन्माला घातलेल्या प्रत्येक जीवाला मरेपर्यंत जगण्याचा अधिकार आहे. आपण त्याला मारणार आहे कोण नाहीये, त्याने आपल्यावर हल्ला केलेला नाहीये, त्याने आपल्याला त्रास दिलेला नाही, आपण त्याची शिकार करतोय. हे कुठंतरी पाप आहे. आणि माणसं भली भले सेलिब्रिटी व्यक्तिमत्व, उत्सव मूर्ती आजच्या युगामध्ये व्हेजिटेरियन होत आहे, शाकाहारी होत आहे, मांसापासून दूर जात आहे. आणि डॉक्टर म्हटला कोविड बरा व्हावा वाटत असेल तर माळ काढ, काढली ना भाऊ. कोविडच्या काळामध्ये मी फिरत होतो, एका मेडिकलमध्ये अंडे होते, अंडे. मी म्हटलं एवढे वाईट दिवस मेडिकलवाल्यांवर, अंडे मेडिकलमध्ये. मी म्हटलं भाऊ हे अंडे का ठेवले? म्हणे बाकी औषधांना तेवढं गिऱ्हाईक नाही, डॉक्टरने माळ काढायला लागल्यावर मग अंडे आम्हीच देतो. कुठं चाललोय आम्ही, काय होणार आहे यातून, काय साध्य होणार आहे? हळू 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 सकारात्मक बदल झाले आयुष्य. आम्ही काल जसे होतो त्यापेक्षा आज प्रगल्भ झालो. मला प्रत्येक वेळी आपण बरोबर असतो असं नाही, प्रत्येक वेळी आपण चूक असतो असं नाही, पण जेव्हा आपल्याला संत भेटले, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी, संत त्यावर जाहीर सांगितलं, मांस खाता हौस केली वैरी जोडून ठेविला. तुम्हाला आत्ता हौस वाटतीये, चवदार वाटतंय, टेस्टी वाटतंय, पण एक वैरी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जोडताय. एखाद्या फोर व्हीलर वाल्याने टू व्हीलर वाल्याला कट मारला ना, तो टू व्हीलरवर चाललाय, सहज कट मारता येतो. पण लक्षात ठेवायचं, आज तुम्ही टू व्हीलर वाल्याला कट मारला ना, उद्या ढंपरवाला तुमची गाडी तुडावणार म्हणजे तुडावणार. ठरलेलं आहे, कर्माचा सिद्धांत आहे तो, पेरलेलं उगवणार आहे. आणि म्हणून साधू संतांनी या छोट्या छोट्या गोष्टी मागितल्या. आणि तेवढीच अडचण आहे आमची, बाकी काहीच नाही, सगळं योग्य आहे, सगळं बरोबर आहे. बरं मी काय म्हणतो, मटण खाऊन कोरोना बरा होणार होता तर रेमडेसिवीरची गरज काय होती? अहो काही नाही, अंडे खाल्ले तरी मेले. आणि आमचे वारकरी म्हटले, निष्ठेचे वारकरी, ए मरल म्हटले, पण तुळशीचा काढा करून पेईल, झालो तर झालो बारा, नाही तर देवाचा.
आत्ता काल परवा कोणतरी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते. लक्षात ठेवा माझ्या मायबापांनो, तुमची तळपायाची आग मस्तकाला गेली पाहिजे असले वाक्य ऐकून. छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते याचा एकही पुरावा अस्तित्वात नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात तुळजाभवानीची कवड्याची माळ होती याचे लाखो पुरावे. छत्रपती शिवाजी महाराज कट्टर शिवभक्त होते याचे लाखो पुरावे. छत्रपती शिवाजी महाराज हर हर महादेव गर्जना दिल्यानंतर 12 हत्तीचं बळ संचारत होतं, या गनिमांना कापून काढत होते, इतका महादेवावर विश्वास होता, याचे लाखो पुरावे आहेत. पण आज आम्ही आमच्या टिळा लावणाऱ्या, गळ्यात कवड्याच्या माळा घालणाऱ्या, साधू संतांवर प्रेम करणाऱ्या, देवाची भक्ती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा आम्ही काय म्हणतो, ते मटण खात होते. काय वाटत असेल हो महाराजांना, काय वाटत असेल? अहो ते तुकाराम महाराजांची कीर्तन ऐकणारी हो. अहो शिवराय जेव्हा जेव्हा कीर्तनाला जायचे ना, म्हणजे इतके इतके मी जेवढे महापुरुष भेटले आपल्याला, हे साधू संतांचे उपकार आहे. जसा वेळ मिळायचा शिवराय म्हणायचे चला कीर्तनाला तुकाराम महाराजांच्या. बरं धोका इतका होता, पावला पावलावर शत्रू आवासून बसलेला होता की कधी हा शिवबा राजा सापडतो. आपण राजा म्हणतोय, ते सह्याद्रीचा उंदीर म्हणायचे आणि तो पकडायचा आहे. तरी रिस्क घेऊन महाराज म्हणायचे तुकाराम महाराजांचं कीर्तन कुठे आहे? लोहगावला ते एकदा परचक्र वेढा पडला, तुकाराम महाराजांनी देवाचा दावा केला, शिवरायांनी युक्तीचा वापर केला, कसे बसे त्या परचक्र वेड्यातून निसटले तुकोबारायांच्या कृपेनं. पण माझ्या मायबापांनो, माझा मुद्दा असा आहे की त्या काळात एवढी आव्हानं पुढं होती तरी म्हणायचे कीर्तनाला जायचंय. आजच्या आमच्या तरुणांना काय संकट आहे का नाही? आलो असतो मंडपात पण फायरिंग होईल. तुझ्या कोण करील भाऊ फायरिंग? तू एवढा मोठा माणूस आहे का? कुठं बस ना. पण तरी आमचे पावलं धर्म मंडपाकडे जात नाही, ते येत होते. त्याचं कारण या साधू संतांनी ना तेची माझे हित करीती सकळ जेने हा गोपाळ.
कृपा करी जेणे हा गोपाळ, कृपा करी जेणे हा गोपाळ, कृपा करी जेणे हा गोपाळ.
तेचे माझे हित करीती सकळ,
करीती सकळ जेणे हा गोपाळ, कृपा करी जेणे हा कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी.
जेणे
तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. तेच म्हणून त्यांना मायबाप म्हटलं. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू. काय त्यांचं कौतुक करावं, काय त्यांचं वर्णन करावं, एवढं आपल्याला दिलं. आणि त्यातली त्यात चालत आलेल्या आपल्या परंपरेला समृद्ध करण्याचं काम जर कोणी केलं तर आज ज्यांचा जन्मोत्सव आहे त्या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ना फार मोठ्या संकल्पना मांडल्यावर तुमच्या आमच्या पुढं तुम्हाला सांगतो, तुम्ही जर एकदा ज्ञानेश्वर महाराज समजून घेतले ना, कोणापुढंच तुम्ही वाकणार नाही. कारण त्यांच्या समोर आहे ना तुम्हाला बाकीचे सगळे बुट्टे दिसतील, बुट्टे दिसतील. अहो ती आई आहे डायरेक्ट. हे आता येड लागलं ना, कुठं जाऊन माता टाकवायचा, कुठं जाऊन चादऱ्या टाकायच्या, कुठं जाऊन गोल टोप्या घालायच्या. अहो काही गरज नाहीये. तुम्हाला सांगतो, आपली आई इतकी श्रीमंत आहे ना, तुमची आई जर तुम्हाला चांगलं खायला देत असेल तरी शेजाऱ्याकडे जाऊन तुम्ही म्हणत असाल ना शिळी भाकर आहे का, हे करंटे पण आहे. अहो हे परंपरेला लांछन आहे, हे संस्कृतीचं तोडमोड आहे, वाटोळ आहे. अहो जगाच्या पाठीवर अहो कोण वाईट लोकांसाठी मागतो? तुम्ही आम्ही गावात एखादं वाकडा असलं तर आपण म्हणतो ठोका द्याला, बरोबर आहे ना? पण त्या काळात 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज, 700 वर्षापूर्वी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. अहो जे दुर्जन आहे ना त्यांचं दुर्जनत्व जाऊ द्या आणि धर्मकार्यात सक्रिय वाहू द्या आणि परस्परांमधला मैत्रीभाव वाढू द्या. एवढं टोकाचं मागणं मागणारी आपली आई हो. अहो लय श्रीमंत आहे. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माया, एका जनार्दनी पाया वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे.
सगळ्यांनी आई.